विधानसभेत जाऊयात मुख्यमंत्री बोलतायत आणि आपण जे सांगितलं की तक्रार करता समजा जर त्या ठिकाणी काय दंड आला जर काही दंड आला तर त्यातला पन्नास टक्के दंड हा तक्रार तक्रारकर्त्याला द्यायचा सजेशन फॉर ऍक्शन अध्यक्ष महाराज फक्त मान्य मुख्यमंत्री महोदयांना एक फक्त माहिती देतो आणि ती जर केलं तर अजून उत्तम होईल की उत्तर प्रदेशमध्ये ध्वनी प्रदूषण नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी एक भरारी पथक केलं आहे एक किंवा दोन असे भरारी पथक काही क्षेत्रामध्ये काही करता येईल का हेही तपासावं आणि हे सजेशन फॉर ऍक्शन नाही ऍक्शन ओनली ऍक्शनसाठी करता येईल का अध्यक्ष महोदय ऍक्शन ओनली ऍक्शन हे केलं जाईल अध्यक्ष महोदय काल चर्चेत मी ऐकलं मुख्यमंत्री महोदय बोलत की मुंगंटीवर साहेबांना काहीतरी मोठं पद मिळणार आहे तर कोणाशी नक्की सहमत व्हायचं आज हे कळत नाही थोडी गडबड झालेली आहे तरी देखील मुख्यमंत्री महोदयांना माझी एक विनंती राहील सूचना देखील राहील प्रश्न आहे खरं तर करतोच अभिनंदन कर परवानगी आहे तुमची नाही मी नक्कीच करतोय मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो की सगळ्यांशी चर्चा करून भोंगे सगळे काढलेले आहेत मी मनापासून अभिनंदन करतो त्याच्यात काही कुठे दुमत नाहीच आहे पण मुख्यमंत्री महोदय आता गणपतीचं सण येणार आहे सण येणार आहे दहीहंडी देखील आहे आणि पहिल्या दिवशी दहाव्या दिवशी वगैरे जे काही मिरवणुकी होतात किंवा जे आता तात्पुरतं धार्मिक स्थळ निर्माण होतात मंडपांमध्ये अनेकदा आम्ही पाहतो की स्थानिक पोलीस स्टेशनमधून त्या तिकडच्या मंडप मंडळाला सतवलं जातं परवानगी असताना सतवलं जातं तर मुख्यमंत्री महोदय जर डेसिबिल पाळलं सगळे परवानगी असतील तर आपण आश्वासित कराल का की ह्या जर काही मंडळांना सतवलं तर त्यांच्यावर काहीतरी आपण एक रेग्युलेशन कराल की ह्याच्यावर असं पुढे सतवलं जाणार नाही आणि जे सतवतील त्यांच्यावर कारवाई होईल काय काम मुख्यमंत्री मुख्यमंत्री महोदय यांच्याकडनं इतकं चांगलं काम होतं पण त्या सकाळच्या दहाच्या भोंग्याचीही माझी तक्रार आहे त्याचाही विचार करा त्याच्याकरता त्या त्यातला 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 एकच प्रॉब्लेम आहे, आता आहे चे चे की आत्ता ध्वनी प्रदूषणाच्या विरुद्ध आपल्याकडे कायदा आहे पण विचाराच्या प्रदूषणाच्या विरुद्ध अजून कायदा व्हायचा आहे तो कायदा झाला की त्याचा आपण विचार करू पण सन्माननीय आदित्यजींनी जो या ठिकाणी विषय मांडलेला आहे निश्चितपणे आपल्याला कायद्यानेही जेव्हा सण असतात त्यावेळेस टेम्पररी परमिशन्स देऊन अशा प्रकारच्या सणांमध्ये भोंगे लावण्याची परवानगी देता येते ती स्पेसिफिक डेसिबलमध्ये असावी अशा प्रकारचा आपला प्रयत्न असतो निश्चितपणे त्या संदर्भात कोणालाही त्रास होणार नाही पोलीस विनाकारण कोणाला त्रास देणार नाहीत अशा प्रकारच्या सूचना देण्यात येईल भास्करराव जाधव साहेब बोला सन्माननीय अध्यक्ष मोदय हा राज्यामधला अत्यंत सेन्सिटिव्ह असा विषय खूप कौशल्याने हाताळला गेला त्याबद्दल सर्वांनाच आनंद आहे कारण आपल्याला कुठेही तणाव धार्मिक तणाव समाजामधले तणाव कोणालाच नको आहे अध्यक्ष महोदय माझ्या माहितीप्रमाणे सुप्रीम कोर्टानं जे आदेश दिलेले आहेत ते रात्री दहा वाजेपर्यंतच तुम्ही अशा पद्धतीचे स्पीकर म्हणा भोंगे म्हणा हे लावू शकता परंतु आमच्याकडे अडचण अशी आहे अध्यक्ष महोदय आपण समजून घ्या की शिमगा महिना आला की कोकणामध्ये महिनो महिने रात्रभर आमच्याकडे हे वाजत असतात स्पीकर वाजत असतात जे आहे ते कबूल केलं पाहिजे भजन कीर्तन आपण रात्रभर करत असतो सप्ते आपण रात्रभर करत असतो नवरात्र रात्रभर करत असतो शेवटी याच्यामध्ये म्हटलंय की विविध धर्म म्हणजे सगळ्यांनाच सुप्रीम कोर्टानं समान निर्णय दिलाय आणि म्हणून अशा प्रकारच्या ह्या निर्णयाचा फटका हा कदाचित अशा सणाला सुद्धा बसू शकतो आणि म्हणून त्याबाबत आपण कायद्यामध्ये काही करू शकाल असं मला काय वाटत नाही परंतु त्या त्या तिथल्या तिथल्या अधिकाऱ्यांच्यावर आपण कारवाई करायचा निर्णय घोषित केलाय तिथला तिथला अधिकारी सहकार्य करतो म्हणून हे सण पार पडतात आणि जर त्या अधिकाऱ्यानं कायदाच आम्हाला दाखवला तर आमचे सण सगळेच बंद होतील आणि म्हणून आपण या संदर्भामध्ये सहानुभूतीपूर्वक विचार करणार का की तिथल्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासंदर्भात किंवा भोंगे म्हणजे नक्की काय या संदर्भात आपण तशा पद्धतीचे मार्गदर्शन करा नाही मान्य अध्यक्ष महोदय मुळामध्ये हा आज आलेला नाही आहे गेले पंधरा वीस वर्ष हा कायदा आपल्याकडे आहे की दहा वाजेच्या नंतर आपण भोंगे लावू देत नाही पारंपरिक वाद्य करता येतात भजन कीर्तन करता येतं ढोलक वाजवता येते मृदंग वाजवता येतो पण भोंगा लावून नाही येत माईक लावून नाही वाजवता येत हा त्याच्यातला नियम आहे आणि आपण आपल्याला आपल्या नियमांमध्ये कोर्टाने काही विविक्षित दिवस दिलेले आहेत जसं आपल्याला माहिती आहे की आपण गणपतीत चार दिवस अलाव करतो नवरात्रीत काही दिवस अलाव करतो Uh, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला अलाव करतो पंचवीस डिसेंबरला क्रिस क्रिसमसला अलाव करतो असे काही दिवस आहे की ज्या दिवशी बारा वाजेपर्यंत भोंगे वापरण्याची परवानगी आहे बारा नंतर ही परवानगी नाही पण जर हे बंदिस्त अशा ठिकाणी जर होत असेल तर त्या ठिकाणी अधिकची परवानगी देता येते ती परवानगी आपण देतो ओपनमध्ये याच्या पाठीमागचा हेतू एवढाच आहे की आजूबाजूच्या लोकांना त्रास होऊ नये जर बंदिस्त जसं हा कायदा आल्यानंतर आपण बघितलं असेल की गुजरातमध्ये नवरात्री उत्सव करण्याकरता त्यांनी आता साऊंडप्रूफ प्रूफ पेंडॉल तयार केले साऊंडप्रूफ प्रूफ हां आणि साऊंडप्रूफ प्रूफ पेंडॉलमध्ये ते, ते करतात त्याच्यामुळे या कायद्यातनं त्यांना सूट मिळते आपल्या इकडे आता हळूहळू लोकांनी आपल्याला माहिती आहे की आता मोठ्या मोठ्या हॉल्समध्ये नवरात्री उत्सव सुरू झाले आहेत किंवा काही उत्सव चालू झालेले आहेत पण शेवटी देशाकरता कायदा झालेला आहे त्याच्यामुळे मला कितीही त्या संदर्भात संपत्ती असली तरी देखील मी गृहमंत्री म्हणून कायद्याचंच पालन करू शकतो कायद्याच्या पलीकडे तर जाऊ शकत नाही आणि म्हणून आपण जी भावना व्यक्त केली आहे त्या भावनेशी मी समरच आहे पण कायद्याने मला तसं वागता येत नाही हा माझा प्रॉब्लेम आहे